श्रीरामपुरात उपाधीक्षक संतोष खाडे यांचा मटका व्यावसायिकांना दणका. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर सोमनाथ घारगे यांच्या आदेशान्वये परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी विशेष पथक तयार करून श्रीरामपूर येथील मटका व्यावसायिकांना मोठा दणका दिला आहे. सत्तावीस तारखेला श्रीरामपूर शहरात विशेष पोलीस पथकांसह शहरातील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना पूर्णवादनगर मुळा प्रवरा वीज सोसायटीजवळ काही इसम स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता मटका जुगाराची बुकिंग घेत आहेत अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचा स्टाफ व पंचांना सोबत घेऊन सदर ठिकाणी छापा टाकला असता बावीस इसम हातामध्ये मोबाईल तसेच कॅल्क्युलेटरवर मटका बुकिंगचा हिशोब करताना मिळून आले. सदर इसमांना जागीच पकडून पोलीस पथकाची ओळख सांगून कॅल्क्युलेटरवर मटका बुकिंगचा हिशोब करणाऱ्या दोन इसमांना पंचांसमक्ष त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावं मुनीर इमाम पठाण वय वर्ष पंचावन्न राहणार सुभेदार वस्ती श्रीरामपूर मुख्य मटका बुकी, अभिजित ऋषभ मुथा वय चाळीस वर्ष राहणार बेलापूर रोड श्रीरामपूर मुख्य मटका बुकी असे सांगून मटका जुगाराची बुकिंग घेत असल्याचे सांगितले. तसेच त्यांच्यासोबत मटका जुगार खेळ खेळताना खेळवीत असताना इतर वीस इसम असे एकूण बावीस इसम मिळून आले. सदर इसमांना ताब्यात घेऊन पंचांसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून एक लाख तेहतीस हजार दोनशे साठ रुपये रोख रक्कम व दोन लाख चोवीस हजार तीनशे रुपये किमतीचे मोबाईल फोन, चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे वाहने आणि चोवीस हजार रुपये किमतीचे सॅमसंग कंपनीचे प्रिंटर तसेच मटका जुगार खेळण्याचं साहित्य असा एकूण आठ लाख एकसष्ट हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर ठिकाणी मुनीर इमाम पठाण, अभिजित ऋषभ मुत्था, सादिक शहाबुद्दीन शेख, कैलास आकाश कैलास पोटे, अवधूत मारुती शिंदे, लालजीत अर्जुन यादव, संदीप बाबूराव सूर्यवंशी, सचिन नंदकुमार गावडे, सागर सुरेश भणगे, शाहरुख चांद खान पठाण, किसन मधु शिंदे, महेश रामकृष्ण पवार, विक्रांत रवींद्र लोखंडे, राहुल कैलास चौधरी, ललित नामदेव तांबे, राजू दिनकर दाभाडे, मंजूर सवीर सय्यद, ख्वाजा खान सहर खान पठाण, स्वप्नील नामदेव तांबे, नामदेव रंगनाथ गोंद्रे, नसरुद्दीन मल्लुद्दीन शेख, अल्ताफ उरमान शेख हे मिळून आले. यांच्या विरोधात महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम बारा अ प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईसोबतच संतोष खाडे यांनी श्रीरामपूर शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणधारकांवर देखील दंडात्मक कारवाई केली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अहिल्यानगर, वैभव कलिबर्मे अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर विभाग, प्रशांत खैरे अपर पोलीस अधीक्षक बसवराज डॉक्टर शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाचे प्रभारी परीक्षाविधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे, राजेंद्र वाघ, शकील शेख, शंकर चौधरी, अजय साठे, रवींद्र भिंगारदिवे, मल्लिकार्जुन बनकर, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, सुनील दिघे, अमोल कांबळे, विजय ढाकणे, दीपक जाधव, जालिंदर दहिफळे यांचे पथकानं केले आहे. श्रीरामपूर प्रतिनिधी युनुस इनामदारसह मी मुनीर सय्यद, India Super News मराठीसाठी.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं श्रीरामपूर शहरामधील पूर्णावाद नगर या ठिकाणी दोन मटकाबुकीवर रेड केली असता आम्हाला एकूण आर बावीस आरोपी मिळून आले. तर मुनीर पठाण व अभिजित मुत्था या मुख्य आरोपीसह आम्ही बा बावीस आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. तसेच काही रोख रकमेसहित एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल आठ लाख साठ हजार दोनशे साठ रुपये आम्ही हस्तगत करून श्रीरामपूर पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आहोत व पुढील कार्यवाही करत आहोत. ही कार्यवाही ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. यापुढेही श्रीरामपूर शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.